वाईमध्ये आंदोलकांचा गणिमिकावा वाई, वाई तालुक्यातील कुसगाव या ठिकाणी असणाऱ्या ब्लॅक स्टोन क्रेशर बेकायदेशीर परवानगी प्रकरणी स्टोन क्रेशर कायमचा बंद करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ हो इंडिया आठवले गट युवा उपाध्यक्ष स्वप्नील भाऊ गायकवाड यांच्यासह कुसगाव व्याहाळी या तीन गावातील ग्रामस्थांनी आंदोलन करणार असल्याचं पत्र दिलं परंतु आंदोलन करण्यास पोलिसांनी विरोध केल्यानंतर मात्र आम्ही महागणपतीची आरती करून परत जाऊ असं सांगून गावकऱ्यांनी आरती करून झाल्यानंतर वाई महागणपती घाट परिसरात नदीच्या पात्रात दिवेची आरती व आराधना करत आत्मक्लेश आंदोलन केलं यावेळी पोलिसांना नेमकं काय करावं हे काहीच कळे न झालं सोबतच प्रांत कार्यालय या ठिकाणी जाऊन ग्रामस्थांनी निदर्शनं करत वाई प्रांत अधिकारी यांना वास्तविकता कळवण्यासाठी निवेदन दिले आणि ब्लॅक स्टोन क्रशर या संदर्भात झालेल्या सर्व आदेशांची चौकशी व्हावी चुकीच्या पद्धतीनं बोगस परवानगी मिळाली याची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आज ब्लॅक स्टोन जेम क्रशर कुसगाव या ठिकाणी चालू असणारा जो खान व्यवसाय आहे क्रशर आहे तो बंद करण्यासाठी त्या अनुषंगाने आज उसगाव ब्याळी त्याचबरोबर एकसरगावच्या ग्रामस्थांनी आंदोलन मागच्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी चालू असणारा क्रशर व्यवसाय बंद करण्यासाठी आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करत आहोत अनेक तक्रारी केल्या अनेक निवेदनं दिली मात्र जेव्हा जेव्हा ग्रामस्थांच्या माध्यमातून तक्रारी केल्या तेव्हा तेव्हा त्याचा जो पंचनामा झाला त्यामध्ये अहवाल सादर करण्यात आला मोठ्या पद्धतीने ग्रामसभेचे तीन तीन ठराव तीन तीन गावांच्या ग्रामसभांचे जवळपास तीन तीन ठराव करण्यात आले सगळ्या ठिकाणी प्रशासनाला जो काय क्रशर व्यवसाय आहे या व्यवसायामुळे त्या विभागातील नागरिकांना प्रचंड त्रास होतो त्या विभागातील नागरिकांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या विभागातील नागरिकांच्या विरींचं नुकसान झालेलं आहे त्या विभागातील नागरिकांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग केलं जातं रात्री अपरात्री ब्लास्टिंग केलं जातं घरांच्या भिंती आदरतात घरांच्या खिडक्या हदरतात घरात घेतलेल्या असणारी माणसं उठतात त्यांचे जीवावर घेतलेलं आहे त्यांच्या जीवितचा प्रश्न निर्माण झालेला आहे मात्र या ठिकाणी असणारं गौण खनिज महसूल आणि पल्युशन डिपार्टमेंट यांनी याकडं साफ दुर्लक्ष केलेलं आहे जेव्हा जेव्हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैशाची देवाणघेवाण झालेली आहे माझी तर मागणी आहे की महसूल विभागातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या चौकशा व्हाव्या त्यांचे बँक अकाउंट चेक केले गेले -के पाहिजेत आणि कशा पद्धतीने ही मंडळी खान मालकांना वाचवतायत कशा पद्धतीने त्यांना फायदा मिळवून देत आहेत हे वाईकरांच्या समोर येणं गरजेचं आहे खान मालक पाचगणी पाणीपुरवठ्याला पत्र पाठवतो की मी तुमची जमिनी कजपा करून घेतलेल्या आहेत माझ्यामुळं पाचगणी पाणीपुरवठ्याचा कजपा झालेला आहे एवढं धाडस एका कागदावर लिहिलेल्या त्यांनी दिलेल्या अर्जामध्ये नमूद केलेलं आहे आम्हाला भारतीय संविधानाने दिलेलं आहे त्या अधिकाऱ्याच्या जोरावर आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय मात्र एक दिवसामध्ये जर आम्ही एवढी माणसं गोळा करू शकतो तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही किती माणसं गोळा करू शकतो याचा अंदाज आज तुम्ही लावणं गरजेचं आहे आज कृष्णाबाईचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी आलोय पण आमच्यावर जर जबरदस्ती करण्यात आली आज दर्शन जो जर अशाच पद्धतीने आमच्यावर लागण्यात आला आणि मी बळतावण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि याच पुढजला माइंडच्या पोटामध्ये सुद्धा घ्यायला कमी करणार नाही हे आज मी ठणकावून तुमच्या माध्यमातून प्रश्न सांगायची मी पुन्हा एकदा सांगतो काही झालं आमचे जीव गेले पण तरीसुद्धा आम्ही आमच्या चार पिढ्यांना ठिकाणी चार पिढ्यांच्या भिंडी तो धोक्यात येऊ देणार नाही कोणत्याही परिस्थितीत हा क्रशर व्यवसाय बंद झाला पाहिजे तुम्हाला तो प्रश्न व्यवसाय हे काही तिकडे घेऊन जावा पण आमच्या दुर्थन असणाऱ्या निसर्गी संपन्न असणाऱ्या मागापासून नाम घेऊन जावा आणि आम्हाला यापासून मुक्त करावं अशी मागणी मी जिल्हा प्रशासनाकडे आणि माझ्या पक्षाचा